आमदार भरतशेठ गोगावले यांनी मुंबईस्थित पदाधिकारी आणि मतदारांचे मानले आभार. शिवसेना भवनमध्ये मुंबईस्थित शिवसैनिक आणि पदाधिकारी यांची मोठी गर्दी. काल दिनांक 26 नोव्हेंबर रोजी महाड पोलादपूर माणगावचे विजय चौकार वीर शिवसेना पक्षप्रतोद उपनेते कार्यसम्राट धर्मवीर आमदार भरतशेठ गोगावले यांनी मुंबईस्थित आपल्या मतदारांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे शिवसेना भवन येथे आभार मानले. प्रचंड मेहनत आणि चिकाटीने महाड मतदारसंघात मतदारांनी भरघोस मताधिक्यानं निवडून दिल्याबद्दल हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. मुंबईमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मतदारसंघात जाऊन उत्कृष्टपणे आपली कामगिरी बजावत मतदान करत इतरांनाही मतदानासाठी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे आपला विजय हा अधिक मताधिक्यानं झाला असल्याचं आमदार भरतशेठ गोगावले यांनी म्हटलंय. आपला विजय हा निश्चित होता, मात्र काही हितचिंतकांनी देखील आपल्याला अदृश्य हाताने देखील मदत केली असल्याचं देखील सांगायला आमदार विसरले नाहीत. यावेळी आमदार गोगावले यांनी ठाकरे गटाचे नेते अनंत गीते आणि संजय कदम यांनी मतदारसंघात येऊन आपल्या विरोधात एकही सभा घेतली नाही, त्यामुळे त्यांचे देखील धन्यवाद मानलेत. या आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला मुंबईस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील प्रत्येक शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने काम केल्यानं आपला विजय अधिक मताधिक्यानं झाल्याचं आमदार गोगावले यांनी म्हटलंय. तर आपल्या पराजयासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती खालच्या पातळीवर टीका टिप्पणी केली अशा लोकांना शक्यतो आपल्यापासून दूरच ठेवावाचे कानमंत्र दिलेत. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
पवित्र स्मृतीला वंदन करतोय. महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे शिवछत्रपती महाराज यांनाही वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतोय. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले चंद्रकांत होळकर असतील, आमचे किशोर जाधव असतील, आमचे इक्बाल शेठ चांदले असतील, एकनाथ असेल, आमचा चंद्रकांत मोरे असेल, आमचा राजू शेठ रिंगे असतील, आमचा शेलार असेल, त्यानंतर प्रमोद असेल, आमचा कृष्णा असेल, आमचा जयेश आहे तिकडं ते, आणि काही कुठलंच पद नाही परंतु मनापासून काम करणारे, जे आदेशाचं पालन करणारे सर्व असणारे माझे शिवसैनिक मुंबईवासीय, मी पहिल्या प्रथम आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि मनपूर्वक तुमचं स्वागतही करतो.
कोणी किती मोठा नेता असला, काही असला, त्याच्या पाठीमागे जर सैन्य नसेल तर तो कुठलीच लढाई जिंकू शकत नाही आहे. आणि अशा अनुषंगाने जी आपण ही चौथ्या वेळची लढाई जिंकलेली आणि जो आपलं ठरलं होतं की आपण चौकार मारणार, कारण जर तुमच्याकडे आत्मविश्वास असला तर तुम्हाला काही अडचण नसेल. ज्याच्याकडे आत्मविश्वास नसेल आतोपाट जर पाहायला गेलं, प्रचंड मेहनत तुम्ही लोकांनी घेतली. जर मुंबई, ठाणे, पुणे आणि गुजरात इथले जर चाकरमाने मतदार बांधव तुम्ही लोकांनी जर आणले नसते तर आपण एवढा मोठा विजय मिळवू शकलो नसतो. म्हणून पहिले अभिनंदनाला पात्र आहेत ते तुम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना. त्याचं कारण आपल्याला पूर्ण कल्पना आहे, तुम्हाला कोणाला किती असेल माहिती नाही, परंतु यावेळचं आपलं नियोजन हे अत्यंत योग्य रीतीने आपण नियोजन केलं. कोणालाही बोलायला संधी मिळाली नाही, कोणाच्याही अंगावरती टपका ठेवला गेला नाही आणि अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे तुमची सगळ्यांची स्वप्न आहे की आता भरतशेठ मंत्री व्हावा, तोही होऊ आपण, कारण ही वेळ आपल्याला ती आलेली आहे. म्हणजे आता माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लोकांनी जे सांगितलं, जे मागितलं ते आत्तापर्यंत आपण देण्याचा प्रयत्न केला, पण आता तुम्ही मंडळींनी की ज्याने ज्याने आपल्याला विरोध केला, तुमच्याशी गोड बोलले, काही वेळेला कळत न कळत आमच्याकडनं पण चुका होतात की येतात कोणाला कोणतरी घेऊन त्यांचे आम्ही कळत न कळत कामं करतो, त्यांना मदत करतो, सहकार्य करतो. तर अशा लोकांना आणताना थोडासा विचार करा. कारण विचार का करावा की आपण मंडळींनी तुम्ही जे काय मेहनत करता, काय करता हे कळत न कळत येतात, जे आपल्या आत्ताच्या टायमाला जे काय उपयोगी नाही पडले त्यांना जरा सांभाळून तुम्ही वापरावं. कारण मला परत एका दोन महिन्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याला सामोरं जायचं.
लोक प्रचंड मग चिडतात की ते लोकांनी कधी मदत नाही केली आणि ठीक आहे थोडाफार विरोध आपण, पण काय काय प्रचंड विरोध, स्टेटस ठेवणं, काय ठेवणं, चुकीचे शब्द वापरणं, त्यानंतर अनेक आता बरेचसे लोक तुमच्या सानिध्यात येतील, काय <clears throat> आम्हाला यायचं आहे, पण तो विचार करताना तुम्ही विचार करायचा मग आम्हाला, आणि ज्या गावातला येणार असेल त्या गाववाल्यांना पहिले विचारा. तुम्ही कळत न कळत कुठून येईल तुमचा नातेवाईक होत्यातला कोण आणि तुम्ही डायरेक्ट घेऊन याल ते पण चुकीचं आहे. जर एखाद्या गावातला असेल तिथले आपले 4 कार्यकर्ते, 2 कार्यकर्ते, त्यांनाही विचारा, त्यांचीही मनं दुखवतं, कारण त्यांनी प्रचंड मेहनत घेतले, नातेवाईकांशी विरोध पत्करला, सगळ्यांशी आपण तिथं पंगा घेतला आणि मग आता आपले चांगले दिवस दिसायला लागले, तसे सगळे येतील. तो एक विचार करा, संघटना वाढवायची आहे, मोठी करायची आहे, येतील त्यांना पण घ्यायचे आहे, पण जरा साचून लक्षात आलं का? कारण आपण जर आजच्या मितीला पाहिलं, मला तरी वाटत नाही आपण कोणाचं काय वाईट केलं असेल किंवा आपण कोणाचं नुकसान केलं असेल, करता आली तर आपण मदतच केली. कित्येक लोकांना आपण कळत न कळत मदत केली, पण त्यांनी काम केलंय नाही केलंय हे तुम्हाला गावामध्ये माहिती असेल की बाबा ह्यांनी काम आपलं केलंय किंवा काय, हे तुम्ही लोकांनी सगळ्यांनी सांगायचं ठेवा. आणि तुम्ही कार्यकर्त्यांनी <clears throat> ज्या ज्या गावामध्ये जे सांगितलं ते केलं. आता तुम्ही सांगितले काय छोटे मोठे कामं आहेत ते आपण केले पार पाडू, ते काय कोणी काळजी नाही. कारण माझ्या गावामध्ये तिन्ही तालुके म्हणजे आम्ही ज्या मिटिंगा घेऊ शकलो नाही त्याने असा एकही गाव कुठला सोडला नाही की तिथं मिटिंग नाही. आणि महिला महिलांमध्ये एवढं त्यांनी वातावरण केलं की हे पुढाऱ्यांनी कोणी सांगितलं तरी त्या महिलांनी ऐकलं नाही, लक्षात ठेवा. कारण त्यांचं समरस होणं, त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणं, त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेली लाडकी बहीण योजना असेल, STला अर्धा तिकीट असेल, लेक लाडली लखपती असेल, मुलींचं आता मोफत शिक्षण, अशा अनेक गोष्टी की ज्या <clears throat> महिलांना त्या भावल्या आणि त्या आपल्याला पावल्या पण. आणि म्हणून पहिलं त्या रणरागिणींचं ते आमचं पूर्ण कुटुंब, पूर्ण आमची पत्नी असेल, आमची मुलगी असेल, आमची सून असेल, विकास असेल, आम्ही सगळ्यांनी एवढी कधी मेहनत आम्ही घेतलेली नव्हती, कारण त्यांनी सगळ्यांनी वाटून घेतलं होतं की पोलादपूरला कोण जायचं, महाडला कोणी थांबायचं आणि <clears throat> याला माणगावला कोणी जायचं आणि शहरामध्ये कोणी जायचं. तर अशा प्रकारे एकही कोण असं बोलू शकत नाही की तुमच्या कुटुंबापैकी कोण आमच्याकडे येऊन गेला नाही. तर अशा प्रकारे आणि मग ज्या काही सभा झाल्या त्या सभा पण आपण एवढ्या उच्च प्रतीच्या सभा केल्या आपण की समोरच्यांची पायाखालची वाळू त्याच वेळेला सरकली की एकतर पहिला तुम्ही लोकांनी सगळ्यांनी जे उमेदवारी अर्ज भरायला जे आपण रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली, तो पहिला प्रश्न आहे की तिथेच आपण सांगितलं होतं की 100 सोनार की और एक कबाड की. त्यानंतर मग नंतर आपण ज्या सभा घेतल्या सगळीकडे अत्यंत चांगल्या कटिबद्ध आणि नियमामध्ये आपण बसून केल्या. मग तुमचं मुंबईवाल्यांचं सहकार्य मिळालं, गाववाल्यांनी सगळ्यांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला. आणि दुसरी सगळ्यात मोठी सभा झाली ती निजामपूरची सभा, कारण निजामपूरमधनं आपल्याला आव्हान दिलं होतं आणि ते आव्हान आपण स्वीकारलं होतं. पण आम्ही तुम्हाला काही वेगळं बोलत नव्हतो, सांगत नव्हतो, दाखवत नव्हतो, कारण तो पार्ट आम्हीच घेतला होता. म्हणजे निजामपूर असेल, गोरेगाव असेल, लोणेरे असेल, मांजरवणे असेल, गोवेलेचा हा भाग हा सगळा आम्हीच स्वतः घेतला होता. विकास बोला तुम्ही तुकडचं बघा, महाडचं पोलादपूर बोला आम्ही बघूया. आणि त्याप्रमाणे की माझा एक दिवस आड करून 2 दिवस आड करून मी त्याच भागामध्ये होतो आणि आम्हाला फक्त दाखवायचं होतं की त्याला जी काही मस्ती होती ती मस्ती फक्त आम्हाला उतरवायची होती. त्यासाठी निजामपूरवासियांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्याला जी काय पैशाची मस्ती माज आला होता तो तुम्ही लोकांनी सगळ्यांनी हातात हात घालून जो उतरवला त्याबद्दल तुम्ही अभिनंदनास पात्र आहे. थोडे हेवे दावे आहेत, हे हेवे दावे काय आहे, <clears throat> काही वैयक्तिक आहे. मग तू पुढे जातोयस तर मला बघवत नाही, मी जातोय तर ह्याला बघवत नाही, हा जातोय तर त्याला बघवत नाही, एवढीच अडचण. नाही तर भरत शेटची कुठल्या गावामध्ये कोणाशी काही वैमनस्य असण्याचं कारण नाही, हे पण लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला <clears throat> मी तातडीने आज का बोलवलं, कारण आता 2-3 दिवसामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची निवड होण्याची शक्यता आहे. आपण सगळ्यांनी ईश्वराकडे प्रार्थना करूया की शिंदे साहेबांना परत जर संधी मिळाली आणखीन आपण उंचीवरती जाऊया, तू बघूया. कारण काय आलंय, भारतीय जनता पार्टीचे पण आमदार बरेचसे निवडून आले, आपले पण बऱ्यापैकी आले, त्याच्या खालोखाल अजितदादांचे आले. तर मगाशी आपण सांगितलं कोणावरती आपल्याला टीका टिप्पणी करायचं कारण नाही, ते त्यांच्या कर्माने गेले, आपण आपल्या कामाने पुढे आलो. कारण त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जनतेतनं दाखवून देऊ, जनतेतनं दाखवून देऊ, तर जनतेने शिंदे साहेबांना स्वीकारलं, ते आपल्याला मान्य करावं लागलं. आणि म्हणून करता आता आपण काम करूया ते नियोजनबद्ध येणाऱ्या पुढच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या आपल्याकडे आणि काही ग्रामपंचायती. आणि तुम्हाला विनंती आहे, मी नेहमी सांगत आलेलो आहे, वेगळ्या पद्धतीने सहकार्य केलं. काही त्यांचे जे काय उच्च पदाधिकारी होते त्यांना थोडीशी आम्ही काय विनंती केल्या, ते पण झालं, त्यांनी पण अनेक लोकांना सांगितलं. आणि सगळ्यात जास्त आभार मानायला पाहिजे ते गीते साहेबांचे, कारण त्यांनी एकही सभा दिली नाही, एकदाही ते आले नाही, का ना फॉर्म भरायला आले ना कुठल्या गोष्टीला आले, म्हणून त्यांना ऐक काय झालं, त्यांनी ह्या वेळेला न आल्यामुळे काही प्रमाणात आपल्याला त्याचा उपयोग झाला, मदत झाली. कारण त्यांनी येऊन सभा घेतल्या असत्या, काय झालं असतं, थोडं दिवसादिवस केले असते, मग आपण त्याच्यावर बोललो असतो, मग तो वातावरणात थोडं काही मनं दुखावतात, काही सामाजिक बांधिलकी असतात ह्या दुखवतात, पण ते काय तसं न झाल्यामुळे आपण प्रयाण गेलो. दुसरं अभिनंदन करायला लागेल ते संजय कदम, कारण जो काय, आणि तिसरं करायला लागेल ते राठोड, कारण तो राठोड कोण आहे काय मी तर त्याला कधी पाहिलं नाही आणि त्याचा काय इफेक्ट आपल्याकडे कुठं काय झाला नाही.